दही, सोडा, इनो किंवा डाळीचा सुद्धा वापर न करता आज आपण अतिशय पौष्टिक आणि तितकेच कुरकुरीत असा हरभऱ्याचा डोसा बघणार आहोत. हे डोसे बनवण्यासाठी आपण पीठ सुद्धा आंबवत ठेवणार नाही आहोत. अगदी झटपट हे डोसे तयार होतात. हरभऱ्याची भाजी आणि आमटी तुम्ही नेहमीच करत असाल, पण एकदा असे मस्त आणि पौष्टिक कुरकुरीत डोसे सुद्धा बनवून बघा. हरभऱ्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि फायबर असतात, त्यामुळे कमी कॅलरीज असल्यामुळे भूक देखील नियंत्रणात राहते आणि खूप वेळ आपलं पोट भरलेलं राहतं. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी देखील हरभऱ्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. त्याचप्रमाणे लोह आणि फॉस्फरस असतं भरपूर, त्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता सुद्धा भरून निघते. चला तर मग लगेचच पाहूया पौष्टिक आणि तितकाच चविष्ट हा हरभऱ्याचा डोसा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. हरभऱ्याचा स्वादिष्ट आणि कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथे मी मेजरमेंट कपने फक्त अर्धा कप एवढे हरभरे घेतले आहेत. हे हरभरे भिजल्यानंतर एक कपपेक्षा सुद्धा जास्त होतात, त्यामुळे घेताना कमी प्रमाणात घ्यायचे. आता हा हरभऱ्यांचा डोसा छान असं कुरकुरीत होण्यासाठी ह्यामध्ये मी दोन ते तीन चमचे एवढे तांदूळ घालणार आहे. हे नेहमीच आपण ज्याचा भात करतो तेच तांदूळ इथे मी वापरले आहेत. असे तांदूळ थोडेसे हरभऱ्यामध्ये भिजत घातल्यामुळे डोसा आपला छान अगदी कुरकुरीत होतो. कधी कधी काय होतं, डोसे आपण बनवतो पण ते लगेच नरम पडतात, त्यामुळे तांदूळ थोडेसे घातले तर डोसा थोडा जास्त वेळ कुरकुरीत राहतो. आता हे हरभरे आणि तांदूळ आपल्याला एखाद दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे, कारण ह्याच पाण्याचा वापर आपण डोस्याचं मिश्रण तयार करू ते वाटण्यासाठी करणार आहोत. आणि हरभरे फुलण्यासाठी सुद्धा जास्त पाण्याची गरज लागते. आता हे हरभरे आणि तांदूळ आपल्याला रात्रभर असेच भिजवत ठेवायचे आहे. इथे सकाळ झाली आहे, मी रात्रभर हरभरे असे भिजत घातलेले. हे बघा, छान हरभरे भिजून आले आहेत आणि तांदूळ सुद्धा छान त्याबरोबर फुलून आले आहेत. आता यामधलं पाणी आहे ते आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. थोडं थोडं करून आपण हे पाणी वाटण्यासाठी वापरूया. आता हे भिजवलेले हरभरे आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. आता हे डोसे आणखीन पौष्टिक आणि स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये मी मुठभर अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. सोबतच एक तिखट हिरवी मिरची घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे डोसे पौष्टिक आहेत तर आणखीन थोडे पौष्टिक बनवूया. त्यासाठी थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये मी घालणार आहे. कढीपत्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण त्याने स्वाद सुद्धा छान येईल आणि पौष्टिकता सुद्धा अजून वाढेल म्हणून मी घातला आहे. सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे घालणार आहे आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालायच्या आहेत.
त्याचबरोबर एक चमचा भरून जिरे घालायचे आहे आणि हे हरभरे बाधू नये म्हणून पाव चमचा भरून हिंग घालायचं आहे आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण जी मगाशी बाजूला पाणी काढून ठेवलेलं ते पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ह्याची छान अशी बारीक पेस्ट करायची आहे. खूप जास्त पाणी आधीच घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. मिक्सरला मी छान अशी बारीक वाटून पेस्ट तयार केलेली आहे, ती एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आणि जे उरलेलं मिक्सरला जे मिश्रण लागलं आहे त्यामध्येच हे हरभरे भिजवलेलं पाणी मी घालणार आहे आणि लागेल तसं आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात आधी आपण अगोदर हे मिश्रण कसं झालं आहे ते एका पळीने चेक करूया. इथे मला हे मिश्रण फारच घट्ट वाटत आहे, डोसे बनवण्यासाठी हे अगदी योग्य नाहीये. त्यामुळे जे आपण मिक्सरमध्ये पाणी घातलं आहे त्यातलं पाणी थोडं थोडं यामध्ये ओतायचं आहे आणि आपल्याला सैलसर असं मिश्रण बनवायचं आहे. आपण आज फक्त हरभरे वापरलेले आहेत आणि फक्त दोन ते तीन चमचे तांदूळ, त्यामुळे जास्त ह्याला चिकटपणा नाही, अगदी सरसरीत हे बॅटर असतं. त्यामुळे पाणी आपल्याला अगदी व्यवस्थित घालायचं आहे. अगदी पळीवरून सरसरीत पडलं पाहिजे, पातळसर, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही. अगदी जेव्हा आपण डोसे घालू तेव्हा ते भराभर आपल्याला पसरवता आले पाहिजेत तव्यावर, एवढं आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. खूप जास्त घट्ट केलात तर मग ते व्यवस्थित पसरवता येणार नाहीत आणि तव्याला चिकटू शकतात. आणि खूप जास्त पातळ केलात तर ते व्यवस्थित बनणार नाही, तव्याला ते सुद्धा चिकटून जातील. त्यामुळे मध्यम अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे आणि अगदी सरसरीत हे आपल्याला बनवायचं आहे. हे बघा, आता व्यवस्थित हे डोसे बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. हे थोडा वेळ आपण दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत मी इथे किसलेला गाजर घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही प्लेन डोसे सुद्धा बनवू शकता, पण हे डोसे एवढे पौष्टिक बनवतोय तर आणखीन थोडे पौष्टिकता मी वाढवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर पनीर घालू शकता, थोडंसं चीज सुद्धा किसून घालू शकता. माझ्याकडे जे आज अवेलेबल होतं घरामध्ये तेच मी इथे वापरलं आहे. डोस्याच्या वरून घालण्यासाठी सारण किंवा टॉपिंग म्हणू शकता ते तयार आहे. आता लगेचच आपण डोसे बनवूया. डोसे बनवण्यासाठी डोसा तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतला आहे. आता ह्यावर ब्रशने मी तेल लावून घेणार आहे. माझ्या तव्याला तेल लावायची गरज नाही, पण काही तव्यांना तेल लावायची गरज असते, त्यामुळे मी दाखवते. पहिले असं तेल लावून घ्यायचं एखाद्या ब्रशने. आता ते एका टिश्यू पेपरने किंवा कापडाने स्वच्छ असं पुसून घ्यायचं पूर्णपणे. तव्याची आच इथे माझी आता मध्यमच आहे. आता एकदा तेल पुसून झालं की ह्यावर थोडंसं आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्याचे असे बुडबुडे झाले पाहिजेत आणि ते लगेचच त्याची वाफ झाली नाही पाहिजे, एवढं आपलं तापमान तव्याचं हवंय, म्हणजे डोसे आपले व्यवस्थित होतात. आता हे पाणी सुद्धा लगेचच एका स्वच्छ कापडाने आपल्याला पूर्णपणे पुसून घ्यायचं आहे. आता मात्र आपल्याला गॅसची आच अगदीच मंद करायची आहे आणि आपण जे तयार केलेलं डोस्याचं मिश्रण आहे ते पुन्हा एकदा असं ढवळून घ्यायचं आणि एक ते दोन पळी मिश्रण मधोमध तव्याच्या असं घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने मधून सुरुवात करायची आणि गोलाकार फिरवत यायचा आणि जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका आपल्याला बनवून घ्यायचा.
या डोस्याला फार चिकटपणा नसतो, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे डोसे आपल्याला फिरवायचे आहेत, नाहीतर सर्व मिश्रण पळीला चिकटू शकतं. तापमान जर तव्याचं योग्य असेल तर डोसे अजिबात पळीला चिकटत नाहीत. आता या डोस्याची वरची जी बाजू आहे ती थोडीशी कोरडी होऊन द्यायची. डोसे एकदा तव्यावर घातल्यावर सुद्धा गॅस अगदी शेवटपर्यंत, जोपर्यंत डोसा शिजत नाही तोपर्यंत आपल्याला मंदच ठेवायचे आहे. एक दोन सेकंदातच डोस्याची वरची ही आवरण आहे ते कोरडं बनू लागतं. आता ह्यावर मी ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. एकदा साजूक तूप लावून झाल्यावर आपण जे मगाशी टॉपिंग जी डोस्यावरची बनवून घेतलेली ती एका बाजूने मी पसरवून घेणार आहे. इथे मिश्रण ओलं असतानाच आपल्याला हे सर्व घालायचं आहे, म्हणजे जस जसा डोसा शिजत येईल तस तसं वाफेने हे मिश्रण सुद्धा छान असं शिजलं जातं. आता डोसा आपल्याला मंद आचेवरच कडा सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिटं शेकून घ्यायचा आहे. इथे दोन तीन मिनिटांनंतर बघा डोस्याच्या कसा कडा सुटला आहे, डोसा छान आपला कुरकुरीत झाला आहे, हलकासा रंग सुद्धा सोनेरी आला आहे. आता हा डोसा मी असा फोल्ड करून घेते. पहा किती मस्त आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. ह्या डोस्याचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकवते, त्यावरूनच तुम्हाला कळेल किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे. आता हा डोसा मी काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरा डोसा सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेणार आहे आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहे. आता मी इथे तेल लावून तुम्हाला दाखवणार नाहीये. शिंपडलेलं पाणी एका कापडाने लगेचच आपल्याला पुसून घ्यायचं आहे. पाणी पुसून झालं की लगेचच गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे. तयार केलेलं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि एखाद दोन पळी आपल्याला हे बॅटर तव्याच्या मधोमध ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी ही आजची हरभऱ्याचा डोसा बनवण्याची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचा ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. एक दोन सेकंदांनी वरचं असं मिश्रण कोरडं झालं की त्यावर आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं आणि लगेचच मिश्रण ओलं असताना ह्यावर आपण जे मिश्रण टॉपिंग तयार करून घेतलेली ती अशी पसरवून घ्यायची आणि मध्ये मध्ये तवा असा तुम्ही फिरवून सुद्धा डोसा शेकू शकता, त्यामुळे चारी बाजूने तो कुरकुरीत होईल. दोन तीन मिनिटं कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. दुसरा डोसा सुद्धा बघा छान अगदी सोनेरी रंगावर कुरकुरीत झाला आहे, तो आता मी फोल्ड करून घेते. या डोस्याचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकवते. हा बघा किती छान अगदी कुरकुरीत झाला आहे. हा सुद्धा आता मी लगेचच काढून घेते. तयार केलेले गरम गरम दोन्ही डोसे मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते आणि खाण्यासाठी इथे मी झटपट एक नारळाची चटणी सुद्धा बनवली आहे. हा बघा डोसा किती मस्त अगदी कुरकुरीत झाला आहे. केल्यावर सुद्धा तुम्हाला मी आवाज दाखवते आणि पहिल्या डोसाचा सुद्धा आवाज ऐकवते. पहा दोन्ही डोसे कसे कुरकुरीत आहेत. डोसा मी तुम्हाला आतून उघडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त झाला आहे, पौष्टिक आणि तितकाच कुरकुरीत सुद्धा. डोस्याला तुम्हाला एक जवळून सुद्धा दाखवते. ही बघा छान अशी सुंदर जाळी सुद्धा पडली आहे. आपण आज काहीही यामध्ये इनो सोडा घातलं नव्हतं, तरीसुद्धा छान अशी सुंदर याला जाळी पडते. आवाजसुद्धा बघा किती मस्त कुरकुरीत झाले. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त पौष्टिक स्वादिष्ट आणि झटपट त्याचप्रमाणे अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्स असलेल्या recipe सह. धन्यवाद.